राम राम सगळ्यांना. तर काल सुट्टी नव्हती, रविवार होता, पण सोमवार सुट्टी, कारण की मतदान होतं आणि काय आपल्याला काय मतदान करायला जायचं नव्हतं, माहीत नाही इकडलं आहे ना, म्हणजे नाही का नाव अजून लावलं नव्हतं त्यामुळं. तर नंतर मी आज लेट उठले, म्हणजे 10 वाजले होते उठायला. तर 10 वाजता उठले वगैरे आणि म्हटलं पहिल्यांदा नाश्ता करून घ्यावा, कारण की भूक पण लागली होती, कारण की सकाळचं किंवा मी 8ला किंवा 9ला नाश्ता करतच असते, 8-9मध्ये दरम्यानमध्ये. त्यामुळे आज 10 वाजले होते आणि तब्येत पण काही ठीक नव्हती, म्हणून म्हटलं चला थोडंसं फक्त नाश्ताच करून घ्यावा. आणि मग नाश्त्याला पहिल्यांदा मी ना कांदा चिरून घेतला आणि आज मला ना म्हणजे नाही का बटाटा खाऊ वाटलेला त्याच्यामध्ये, म्हणून मी काय केलं, पहिला कांदा चिरून घेतला. एकच कांदा चिरला होता मीडियम आकाराचा. त्यानंतर एक छोटासा बटाटा चिरून घेतला. तोपर्यंत कांदा चिरून एकच फोड चिरली होती, तर मी त्यामध्ये ना ती कढई तापाय ठेवली होती, त्यामध्ये मी टाकलं तेल, 2 पळ्या तेल टाकलं होतं. आणि त्याच्यानंतर 2 पळ्या तेल टाकून आहे ना मी ते लावून घेतलं झाकण किटलीचं, तुमच्याकडे याला काय म्हणतात. आणि जो बटाटा चिरलेला होता का तो मी त्यामध्ये टाकून दिला, कारण की मला बटाटा खूप म्हणजे पोह्यांमध्ये मला बटाटा खूप खाण्याची इच्छा होती, म्हणून एकच बटाटा टाकलेला छोटाच. त्यानंतर मीठ पण त्याच्यामध्ये टाकून आहे ना प्लेट घेऊन, कारण की मी ड्रावरमधली सगळी भांडी ना आतमध्ये नेऊन ठेवल्यात, कारण की झुरळ खूप व्हायला लागल्यात घरामध्ये. तर म्हटलं तो थोड्या दिवस ना भांडी आपण ना बाहेरच ठेवावं, त्यामुळे मी ते ड्रावरला ना रिकामाच ठेवला आणि आपलं स्प्रे मारून घेतलेला. आणि मग अशा प्रकारे मी बटाट्यात मीठ वगैरे आणि तेलामध्ये बटाटा ठेवून आहे ना मी ना त्यावरती ना जरा वेळाने ना हलून वगैरे मस्तपैकी म्हणजे नाही का सगळीकडे पांगून वगैरे, कारण की एका वेळी टाकलं का ते शिजती नाही, क्रिस्पी पण होत नाही. मग झाकण वगैरे ठेवून झालेलं होतं, मग ते बटाटे शिजलेलं ते काढून वगैरे म्हणजे नाही का त्याच्यामध्ये जिरे टाकली ना, बटाटा एका साईडला लावलेला, त्यामुळे तो काढून घेतला एका प्लेटमध्ये. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की आपल्याला तर शेंगदाणे टाकायचेच राहिलेले आहे. मग जिरे पण एका साईडला काढायला गेलं, पण तेल जास्त होतं, त्यामुळे काही जिरे एका साईडला निघाले नाही, त्यामध्येच मी शेंगदाणे टाकले. आणि शेंगदाणे टाकल्यानंतर आहे ना शेंगदाणे पण झालेले होते ते पण काढून घेतले, कारण की क्रिस्पी पहिल्यांदाच टाकायचे असतात, पण ते माझ्याकडून विसरले होते, म्हणून मी ना तेलामध्येच टाकले. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकल्या मिरच्या, आणि मिरच्याचं तेल ना खूप उडत होतं, त्यामुळे थोडीशी मागं सरून मी परत त्याच्यामध्ये कांदा टाकला आणि कांदा वगैरे हलवून वगैरे घेतला. कांदा हलवून वगैरे घेतल्यानंतर आहे ना म्हणजे नाही का जरा करपून वगैरे दिला आणि त्याच्यामध्ये ना परतच झाकण वगैरे ठेवून परत करपून वगैरे बराच वेळ दिला. आणि त्यामध्ये मग जे पोहे होते ना आपले ते टाकले, कारण की मी पोह्यामध्ये ऑलरेडी हळद आणि मीठ टाकून ठेवलेलं होतं, कारण की मी ऑलरेडी याच्यामध्ये पण मी मीठ टाकलेलं होतं बटाट्यामध्ये, ते तेलामध्ये मीठ होतंच. तर मग सगळं पोहे वगैरे हलवून वगैरे त्याच्यावरती झाकण वगैरे आणि जरा तेल कमी पडलेलं होतं, तर मग थोडंसं ना तेल वरनं ॲड केलं.
झाकण ठेवलं. दुसरे काम उरकून मी परत पोह्यांकडे आले, म्हणजे छोट्या गॅसवर ठेवलेले त्यामुळे. आणि पोहे वगैरे हलून वगैरे घेतल्यानंतर मी काय केलं, पोहे हलून वगैरे घेतले होते. त्या इकडे एका पळीमध्ये लोणचं, आपल्या ताटीमध्ये लोणचं काढलेलं आणि एक आंबा होता पिकलेला, तर तो आंबा चिरलेला होता, चिरून घेतलेला होता. आणि आज आंबा पराठी होती पोह्यांबरोबरच. तर मग ते सगळं चिरून वगैरे झाल्यानंतर कोळी वगैरे ठेवून झाल्यानंतर पहिल्यांदा शेंगदाणा टाकले आणि शेंगदाणा टाकून हलवून घेतलं जराशी पोहे, कारण की तुम्ही ना शेंगदाणा लवकर टाकलं ना ते परत आहे ना नरम होऊन जातात. मला क्रिस्पी शेंगदाणा आवडतो त्यामुळे मी नंतर ॲड करते. आणि त्याच्यावरून टाकलेला तो आपण बटाटा शिजून घेतलेला ते ना. अशा प्रकारे ना आमचा आजचा नाश्ता होता, लोणचं, आंबा, परत पोहे. आणि नाश्ता करून म्हणजे नाही का नाश्ता मी वाढलं 2 प्लेट आमच्यासाठी, वरती पिक्चर चाललेला आणि तिचं गाणं पण चाललेलं, ते ऐकता ऐकता ना आपलं नाश्ता द्यायचं काम चाललेलं. आणि मस्तपैकी असं असं आपल्याला पण नाश्ता घेतला, त्यांना दिला आणि त्याच्यानंतर मला पण मी नाश्ता घेतला. आणि नाश्ता घेतल्यानंतर मस्त एक एक आंब्याची फोड घेतली. आणि लोणचं, मला लोणचं किती द्या, आंबा म्हणजे कच्चा आंबा लागतो मला, पिका कमी लागतो पण कच्चा जास्त आंबा लागतो, त्यामुळे मी लोणच्याच्या खूप साऱ्या ना फोडी घेतलेल्या होत्या ना. अशा प्रकारे मी माझा ना नाश्ता एन्जॉय केला सकाळचा. म्हणजे नाश्ता करायला मला जवळजवळ 10 वाजलेच होते. आणि मस्तपैकी असं आणि छान पण झालं होतं, फक्त मीठ कमी झालं होतं पोह्यांमध्ये, त्यामुळे मीठ वगैरे थोडं वरून टाकलं. नंतर माझ्या लक्षात आले की आपण आहे ना ड्रॉवर आता भांडी काढलेली आहे तर जरा ना लिप म्हणजे लिपून वगैरे घ्यावं, तुमच्याकडे काय म्हणते काय, तर थोडी POP होती आणि POPचा एवढा मस्त वास येत होता ना, छान वास येत होता, पण माझी रिॲक्शन उलटी दिली, पण छान वास येत होता. आणि मला पहिल्यांदा वाटलं की एक दिवस आहे ना म्हणजे नाही का मी म्हणजे याचे आपले निरमाची आणि ती बरणी मी शेजारी सेम बरण्यांमध्ये ठेवलेलं होतं, तर मला पहिल्यांदा वाटलं की हाच निरमा मी टाकणार होते. नंतर माझ्या लक्षात आलं आणि मी एका प्लेटमध्ये ना थोडीशी POP घेतलेली आणि त्याच्यामध्ये थोडंसं ना पाणी ॲड करत गेले, कारण की जिथं जिथं जागा आहे म्हणजे नाही का जे प्लास्टर करताना जे जागा उरल्यात ना kitchen ला त्याच्यामध्ये ना झुरळ जाऊन बसायला लागल्या, त्यामुळे म्हटलं लिपून घ्यावा. पण मी पहिल्यांदा पाहिलंच नव्हतं का किती मोठे काय ते, फक्त मी POP यांना हलवून घेतली, त्याचं पाणी ॲड करून करून मी सगळं अशी एकजीव करून घेतली आणि पाणी टाकल्यानंतर ती जरा सॉफ्ट झाली. पण मी ती चेहऱ्याला पण लावायला छान होती, पण म्हटलं नाही चेहऱ्याला कशी लावायची म्हणून आपली म्हणजे नाही का. तर मग तर ते हलून वगैरे घेतली आणि मस्तपैकी त्याची कंटेसी झालेली होती. नाही नाही चेहऱ्याला नाही लावली, तर मी लावायला गेले, पण नंतर कळलं की इथं POPचं कामच नाही, तिथं फक्त ना फक्त सिमेंटच लागन, खूप मोठा असं सिमेंट लागन, कारण की जागा खूप मोठी होती, POP त्याच्यात बसणार पण नव्हती. तर ती इकडे तिकडे सांडायला लागले. तो माझा प्रयत्न आहे ना असफल झाला. मग कंटाळून कंटाळून शेवटी ना मी जेवढे जेवढे छोटे जागा होत्या ना त्यामध्ये ना ड्रावर सरकून ना त्या POP मी ॲड केली आणि उरलेले POP मी परत ना उन्हामध्ये ठेवून दिली.
आणि ते सगळं झाल्यानंतर भांडी पडलेली होती नाश्त्याची, तर भांडी ना मग पहिले kitchen धुवून घेतलं, म्हणजे नाही का गॅस धुवून घेतले, कारण की गॅस मला आहे ना आवडतच नाही जास्त वेळ म्हणजे नाही का अशी ठेवायला, कंटाळा आला तरच माझी राहते, पण एवढा वेळ पण नाही राहत. पण आज दुसरं काम होतं त्यामुळं मग मी पहिल्यांदा सगळं गॅस वगैरे ना धुवून वगैरे घेतलेले होते. आणि मला आहे ना असं पुसून जमतच नाही गॅस, डायरेक्ट पाणी टाकून धुवायला जमतं, कारण की इझी होतं. आणि मला माहिती आहे, पण मला सवय डायरेक्ट पाणी टाकून ठेवायची. तर अशा प्रकारे मी गॅसला साबण वगैरे लावून आहे ना परत त्याच्यावरती ना बदबद असं पाणी ओतलं आणि बरं पाणी ओतून सगळं साफ वगैरे करून झाल्यानंतर जी नाश्त्याची भांडी होती ती पण मी ना हे करून घेतली, म्हणजे नाही का परत म्हटलं नको तर सगळं सगळं आपलं धुवून वगैरे मग घासून वगैरे धुवून वगैरे सगळं ठेवून दिलं. आणि मला तुम्ही नक्की माझा व्हिडिओ पाहत असाल तर मला नक्की सांगा मी किती वेळा kitchen धुते, कारण की मला सुट्टी असते ना माझं ना 2-4 वेळा तर दोन नाही कमीत कमी 3 वेळा तरी माझं kitchen धुवून होतच असतं दिवसाचं, रात्रीचं जेवणाचं तर वेगळंच असतं. तर मग नाश्ता झाल्यानंतर एकदा मी म्हणजे नाही का साफ वगैरे करून घेते आणि जेवणानंतर वगैरे एकदा, आणि एकदा असंच मन असेल तर चहाची भांडी वगैरे असेल तेव्हा. तर मग त्यातला कचरा वगैरे सगळ्यांना बेसिंगमधला काढून आहे ना मग म्हटलं आता जेवणाची तयारी करा. आता वाजले होते 1, कारण की मी त्याच्यानंतर ना मी ब्रेक घेऊन झोप काढलेली होती, परत झोपले होते. मी 10 वाजता उठले होते तरी पण मी आहे ना परत झोपलेले होते. किती वाजता, 11:30 वाजता झोपले असेल तर डायरेक्ट मी 1 वाजता उठलेले होते. आणि त्यानंतर मी पटापट असा कांदा चिरला होता ना, आज फक्त खिचडीच बनवायचा बेत होता, कारण की मूड पण नव्हता काही दुसरं बनवायचं. आणि म्हणजे नाही का बरंच म्हणजे मला बरंच नव्हतं वाटत, तर मी एक ना कांदा चिरून घेतला आणि थोडंसं लसणाच्या पाकळ्या आणि हे त्यावरती गॅसवरती ठेवलेलं ना ते कापायचं, ते पण सारखं सारखं होतं. आणि एक बटाटा घेतलेला, एकच बटाटा घेतला आणि त्याचे पण 4च खाप केले होते, जास्त पण खाप केलेले नव्हते, मोठे मोठे असे खाप केलेले होते. आणि एकीकडे मी डाळ आणि तांदूळ ऑलरेडी धुवून आणि थोडे भिजत ठेवलेले होते, कारण की म्हणजे नाही का. आणि त्याच्यानंतर थोड्याशा मिरच्या घेऊन त्या पण मी बारीक बारीक चॉप केली, खराब केली झालेली काढली आणि बारीक बारीक यानं चॉप करून घेतला. आणि त्यानंतर कुकर वगैरे ठेवून कुकरात आपल्याला तर तेल टाकलं, त्यातलं जिरे टाकले. जिरे टाकल्यानंतर ना मी ना लसूण टाकला. लसूण तडकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की म्हणजे तडकत झालं तर माझ्या लक्षात आलं की आपल्याकडनं काहीतरी राहिलेलं आहे, तर मोहरी राहिली होती, तर मोहरी थोडीशी टाकली. आणि मोहरी टाकल्यानंतर असं तडतड वाजतं. त्याच्यानंतर मी तो त्याच्यामध्ये जेवढ्या मिरच्या काटल्या होत्या ना आपल्या त्या मिरच्या टाकल्या. आणि मिरच्या टाकल्यानंतर ना ती प्लेट त्याला सारखी लागत होती, ते मागं करून आहे ना थोडंसं त्या आपला कांदा चिरलेला तो कांदा टाकला आणि कांदा आणि ते ना हलवून वगैरे एकजीव करून घेतलेलं होतं. म्हणजे नाही का जरा करपत करपत आल्यानंतर मी त्याच्यामधून वरनं मीठ ॲड केलं आणि मीठ मी भरपूर सारं ॲड केलं, कारण की खिचडी बनवायची होती आणि त्यामुळं मी मीठ थोडंसं जास्त टाकलेलं. आणि मीठ वगैरे सगळं टाकल्यानंतर परत हलवून वगैरे घेतलेलं होतं. म्हणजे नाही का ते एक मीठ सगळं लावा आणि त्याच्यानंतर जो बटाटा राहिलेला आपला टाकायचा तो बटाटा टाकून घेतलेला. तर बटाटा टाकल्यानंतर मी परत जरा वेळ ठेवून त्याच्यामध्ये मसाला ॲड केला. मसाला काय नाही, फक्त ते 2 चमचे आपल्याला थोडीशी हळद टाकलेली होती आणि एक आहे ना चमचा आहे ना लाल तिखट टाकलेलं, कारण की थोडीशी चव मिरच्यांनी काही एवढी चव नव्हती ना, म्हणून थोडीशी चव येण्यासाठी लाल तिखट टाकलेली. ते सगळे फ्राय करून घेतली. फ्राय म्हणजे असं नाही का क्रिस्पी करून घेतले. आणि त्यानंतर मी ज्या डाळी टाकलेल्या 3 डाळी टाकलेल्या मिक्स डाळ आणि तांदूळ टाकलेले, ते सगळे धुतलेले, म्हणजे मी ऑलरेडी पाणी ठेवलं त्यामुळे ते निथळून वगैरे सगळं त्याच्यामध्ये टाकून आहे ना मी म्हणजे नाही का भाताच्या बरंच वर पाणी, कारण मला खिचडी भात बनवायचं त्यामुळे मी सगळं हलवून वगैरे ना भाताच्या वर 3 म्हणजे नाही का 3 प्लेटी ना मी पाण्याच्या टाकल्या, त्या छोट्या छोट्या होत्या त्या, म्हणलं भांडी भरवायला नको म्हणून मी ना भांडी ना म्हणजे नाही का वापर कमी करते जरा जरा स्वयंपाकाची, कारण की घासायला आपल्यालाच लागतात. कुकरचं झाकण झाल्यानंतर ना म्हणजे झाकण लावून मी त्याला ह्याच्यासाठी ठेवून दिला शिजण्यासाठी. आणि मध्येच मी आंबा आहे ना कापायला घेतला, कच्चा आंबा, तर एक आंबा मी कापला म्हणजे कापलेला होता आणि त्याचं सगळं काढून घेतलं होतं, कारण की मला आंबा खायला खूप आवडतं, त्यामुळे मी आंब्याचं काहीच ठेवत नाही, कुईच ठेवते फक्त. तर सगळं कापून वगैरे त्याच्या लांब लांब खापा केलेल्या होत्या आणि एवढं छान खाप म्हणजे नाही का आंबा होता ना, आंबट नव्हता एवढा. त्यानंतर खिचडी वगैरे सगळं झालेलं, वरती ना रमोया वस्तावया पिक्चर लागलेला, तो तिथं गाणं चाललेलं, तोपर्यंत आपले डाळ खिचडी सगळं झालेलं. म्हणून आहे ना मग नंतर लक्षात आलं की चमचा राहिला होता, मग चमचे वगैरे ना मी डाळ हलवून मी चमचे वगैरे घेऊन आलेले होते. त्यानंतर नाही बघा अशी आपली खिचडी तयार झालेली होती गरमागरम आणि वाफा चाललेला, कारण की मी लगेच गरमागरम खायला छान वाटते खिचडी भात. तर मग वरती सीन चाललेला आणि मग मी सगळे नाही का आपले चमचे वगैरे घेऊन ना खायला जाऊ बसलेलं. अशा प्रकारे ताट झालं तर लिंबू कांदा आणि लोणचं पण होतं आणि हे पण होतं, भात पण होतं. तर अशा प्रकारे आपलं जेवण झालं. एक नंबर खिचडी भात झालेला आपला, जसं आपल्या शाळेमध्ये भेटतो ना अशा प्रकारे. त्याच्यानंतर मी सगळं उरकून आहे ना परत झोपून घेतलं, कारण की मला आहे ना खरंच खूप बरं नव्हतं वाटत. मग मी झोपल्यानं डायरेक्ट 5 वाजता उठले. तर 5 वाजता उठल्यानंतर म्हटलं आता आहे ना दळण करावा. दळण करायला मी घेणं म्हटलं दळणाच्या आधी ना मशीन लावून घ्यावा. तर मी मशीन काढायला गेले आतमध्ये. मशीन म्हणजे नाही का मशीन भरपूर असे सामान होतं ठेवलेलं, ते सगळं बाजूला करून रसले ते सामान सगळे बाजूला वगैरे करून ना गिरण आहे ना मी ना बाहेर आणली आणि म्हणजे नाही का साफ पण करायची होती आणि आपलं दळण पण दळून होणार होतं, म्हणून म्हटलं की तिला बाहेर घेऊन यावा. आणि मी ॲक्च्युली ना गॅलरीमध्ये लावते आणि ठेवताना देवावर मी ते आतमध्ये ठेवते, कारण की इकडं पाणी वगैरे उडतं आणि ते खराब पण होते. तर त्यामुळे ना मी सगळे ना गिरण ना फिरून फिरून बाहेर आणली, तिला गॅलरीत पण टाकली. पण प्रॉब्लेम असा झाला की मी ज्यावेळेस ती लावायला गेले ती चालूच होईना. जवळजवळ माझा तिथे 1 तास झाला, म्हणजे मी जवळजवळ 5:15 वाजता घेतलेली लावायला, म्हणजे नाही 5 सव्वा पाच नाही काहीतरी 5-6 म्हणजे नाही का असं 5:30च्या दरम्यान घेतली होती लावायला, पण मला ना 6:30 झाले तिथंच, पण ती लागतच नव्हती. पण त्यानंतर म्हटलं जाऊ दे, कंटाळून कंटाळून मी तिला साफ करून घेतली. म्हटलं आता आणलीच तर साफ करून घ्यावा, कारण की परत त्याच्यामध्ये ना सोंडे किडे होतात ते, तर मग ती खराब पण नव्हती. मग ते आपलं साफ वगैरे करून घेतली आणि मग साफ करत होते, कारण की त्याला पण खूप पीठ असं लागलेलं आणि जाळ्या पण झालेल्या, सगळी मस्त व्यवस्थित अशी साफ करून घेतली. आणि एअर मारले असते ना तर एकच नंबर साफ झालेली, पण ड्रायर मारायची माझी इच्छाच नव्हती त्याला. मी एअर म्हणजे ड्रायर मारते मी, त्याच्यामुळे पण पीठ वगैरे सगळं धूळ वगैरे उडून जाते. आणि बाहेर पण वातावरण असं पावसाचं झालेलं, म्हटलं आता जर हिला जर इथं ठेवली तर परत आहे ना असं खराब होऊन जाईल, त्यामुळे मी तिला आत वगैरे लावून आहे ना आपल्या दुसऱ्या कामाला लागले. तर भांडी होती आणि ती POP वाळत टाक, उरलेली POP ना मी प्लेटमध्ये तशीच उन्हामध्ये ठेवलेली होती, तर ती झाली होती, ती सगळी काढून आहे ना मी परत त्या बरणीमध्ये टाकले, कारण की म्हटलं लागली तर ना परत कधी कामं येतेच ना, कधी म्हणजे कधी ना कधी ती वस्तू, त्यामुळे मी सगळे ना काढून आहे ना ताटले तर चमच्याने सगळं काढून वगैरे ना त्याच्यामध्ये ना परत भरून ठेवलं, कारण की म्हटलं नको खराब व्हायला आणि फेकून द्यायला एवढी, कारण की परत भेटायची पण नाही वेळेला, त्यामुळं. आणि ते सगळं झाल्यानंतर ना मी भांडे राहिले होते ते म्हटलं जाऊ दे राहू दे, कारण की जेवायची भांडी असल्यानंतर त्याच्यानंतर मी डाळ आणि थोडंसं तांदूळ भिजत टाकलेलं ते ना पटापट असं ना दळून घेतलं, कारण की म्हटलं पावसाचं वातावरण बाहेर विजा पण कडकडत होत्या, तर म्हटलं आपलं वाटून घ्यावा, कारण की परत लाईट बीट जाते, कारण की लाईट गेली का लवकर लवकर येतात ना. अशा प्रकारचं ना सगळं मी मिश्रण ना वाटून घेतलेलं होतं. जवळजवळ ना कढई भरले होते ते, हे पहिलंच आपलं मिक्सरचं भांडं मी एवढं टाकलेलं, असं पटापट पटापट मी ना सगळं घेतलं, कारण म्हटलं मध्येच जर का लाईट गेली तर आपल्याला उपाशीच राहावं लागतं, कारण की हे तांदूळ पण खराब होऊन जाते परत भिजत टाकलेले, म्हणून सगळं पटापट पटापट बघा एवढं कढई भरे ना सगळं असं मिश्रण झालेलं होतं. आणि ह्यावेळेस मी ना मुगाची डाळ म्हटलं नाही का उडीदाची डाळ न वापरता ना आपल्या ज्या डाळी होत्या ना साध्या घरामधल्या वरणाच्या त्याच डाळी मी सगळं वापरलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग मी परत गॅस घासायला लागले आणि गॅस वगैरे घासला आणि म्हणजे नाही का आणि जेवणाची भांडी होती घासायला, म्हणून मी गॅस वगैरे परत आणि गॅस पण घासायचा राहिलेला जेवणानंतर, मग गॅस वगैरे घासला सगळं आणि धुवून वगैरे घेतला. आणि त्यानंतर जे जेवणाची आपली भांडी राहिलेली होती ना ती पण घासायची होती, मग गॅस घासायला त्याला टाईम झालेला होता माझा मला हळूहळू. त्याच्यानंतर मी पाण्यानं डायरेक्ट मोठाच जग घेतलेला, म्हणजे नाही का डब्बा घेतलेला, हा पण घासायचा, त्यामुळे म्हटलं हा पण घासायचा. त्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे केली, कारण की मी दिवसभर आंघोळ नव्हती केलेली. आंघोळ वगैरे केली की सगळं विंचरणार नव्हती, फक्त मी थोडीशी आहे ना पावडर लावली आणि पावडर लावल्यानंतर ना म्हणजे नाही का केस नव्हतेच विचारणार मी, तर कारण केस माझे खूप गळतात त्यामुळं, आणि थोडीशी पावडर लावली कारण की चेहरा जरा बरा वाटेल. त्याच्यानंतर आपल्या लोक याच्यामध्ये सोन्याचं ठेवतात, तर मी याच्यामध्ये टिकल्या ठेवल्यात, सोन्याच्या याचा डब्बा आहे तर मी त्याच्यामध्ये टिकल्या ठेवते.
कारण की टिकल्या परत भेटते पण नाही, इकडे तिकडे लय पडतात. आणि आज म्हटलं का हे लावावं, आयलायनर लावावं, जमत नाही लावायला, म्हटलं घरी तरी ट्राय करावं. तर अशा प्रकारे मी आयलायनर लावून ना असा माझा लुक होता. त्याच्यानंतर 2-3 व्हिडिओ माझे बनवून झालेले होते, इंस्टाग्रामवर ते पोस्ट केले. त्याच्यानंतर मी आपलं घावणं काढायला, तुम्ही काय म्हणतात काय डोसा वगैरे किंवा घावणं असं काढायला घेतलं. पहिल्यांदा चांगलं झालं होतं. त्याच्यानंतर मी म्हटलं याची इडली बनवून बघा. तर एकच कुकर मी इडलीचा लावलेला होता, जास्त नाही. मला जास्त करून आम्हाला ना घरामध्ये ना यांना आवडतात, पण मला घावणे आवडतात, त्यामुळे ना मी ना जास्त करून ना डोसाच काढलेले होते. एकच कुकर लावलेला मी त्या डाळीचा. छान झाले होते, एवढं पण वाईट नव्हते. तर एकीकडे हे होत होते, दुसरीकडे ना मी खाता खाता आहे ना सगळं काम चालू होतं. अशा प्रकारे ना आपला डोसा तयार होत होता आणि वाटत पण नव्हता की हे आपल्या दुसऱ्या डाळींचा डोसा आहे, जराच वेगळा लागत होता, पण डोसा छान झाला होता. इडल्यांपेक्षा ना डोसा छान झालेला होता, कारण की ते क्रिस्पी पण लागतात असं पटापटात. आणि मी ना डोस्याचा तवा न वापरते ना ह्यावेळेस, म्हणजे नाही का प्रत्येक वेळेस मी माझा साधाच तवा वापरते. तर अशा प्रकारे आपले सगळे डोसे वगैरे तयार झालेले होते. आणि त्याच्यानंतर इडल्या झालेल्या होत्या, तर मी ना परत ना इडल्या ना काढून घेतले, काढायचं काम करत होते, कारण की डोसे करता करता. आणि एक नंबर अशी इडली झालेली, म्हणजे का फुगली नव्हती पण, कारण की उडदाच्या डाळीने फुगते, पण ह्याने फुगत नाही, अशी नाही का जेली टाईप होते, पण छान लागत होती सॉस बरोबर वगैरे. मी काय चटणी वगैरे काय बनवणार नव्हते, कारण की मी फक्त आहे ना हे करणार होते, त्यामुळे मी ना पटापट इडल्या सगळ्या काढून आहे ना सगळं असं नाही का टाटलेभर ना डोसे झाले होते आपले. आणि हे पण झाले, इकडं डोसे काढून एकीकडे आपलं हे आणि असे हलवत होते. गोल आकार काय आपल्याला कशाचा जमत ना, चपातीचा जमत ना डोशाचा जमत, पीठ व्यवस्थित असलं तर जमतं, पण हे पीठ एवढं व्यवस्थित नाही. आणि एक मधला होता घाई घाई गडबडीमध्ये मी पण टाकला आणि उचलायला गेले, म्हटलं आता झालं असं, मला असं वाटलं की गडबडीमध्ये पण तो तुटला. आणि तुटल्यानंतर मग मी त्याला परत त्याच्यामध्ये उलटा केला. तोपर्यंत आहे ना मी आहे ना आंबा कापून घेतलं, कारण की 2 आंबे होते पिकलेले त्या कच्च्या आंब्यांमध्ये, तर ते पण त्याच्यामध्ये पण ते मीठच टाकून खाणार होते, एवढं पण पिकलेले नव्हते, पण छान होते. आणि मग ते सगळे ना कापून वगैरे ठेवलं आणि लास्टचा एक डोसा राहिलेला तो काढून घेतला. आणि नंतर मग जेवणाची तयारी करायला लागले, म्हणजे जेवायची बसायची तयारी करायला लागले. तर इकडं कोणता पिक्चर लागलेला काय माहिती आता, काय कोणता तर पिक्चर लागलेला, तो जेवणाचे सगळे ताटं वगैरे घेऊन आले. आणि ताटं घेऊन येता येता मी ते पाऊच फोडून आणलेला शेजवान चटणी, तो सगळीकडं सांडून गेला. नंतर तो पुसून वगैरे हात वगैरे धुवून परत उठायचं बसा, मग तो सगळा हात वगैरे धुवून आहे ना असं असं केचप, किसान केचप होतं, किसान जाम होता, आंबा होता आणि परत शेजवान चटणी होती. त्यामुळे मला चटणीची काही गरज वाटली नाही, कारण की चटणीपेक्षा मला हेच खूप आवडतं. आणि त्याच्यापेक्षा मला आहे ना सॉस बरोबर आहे ना खूपच छान वाटलं ते खायला कॉम्बिनेशन. त्यामुळे मी चटणी वगैरे ना शेजवान थोडीच घेतलेली होती, जास्त पण नव्हती घेतली. आणि तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा, माझे जरा व्हिडिओ बघत जा. आणि चांगलं वाटेल तर जसं तुम्हाला वाटेल कमेंट काही बनवायचं असेल तर कमेंट पण करा, मी नक्की बनवून आमच्या पद्धतीनं.
म्हणजे माझ्या पद्धतीनं जसं मला येतं तसं. मला काय एवढं फारसं कुकिंग येत नाही मी असं म्हणजे नाही का. त्याच्यानंतर मी ना त्यांना आहे ना हे वाढलं, काय म्हणतात त्याला, ढोसे वाढले आणि इडल्या वाढल्या आणि मग त्याच्याबरोबर आंबा वगैरे दिला. आणि अशा प्रकारे आपलं ताट आहे ना रेडी झालं. तर चला, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.